तर राज्यातील ओबीसींना विष द्या आणि मारून टाका, विजय वडेट्टीवार कडाडले. मुंबई, 30 जानेवारी 2024. आंदोलकांवरील गुन्हे काढू असं मुख्यमंत्री म्हणत आहेत, तर गृहखाते सांभाळणारे फडणवीस काहीतरी वेगळं सांगत आहेत. यांच्या श्रेयवादात आमचा ओबीसींचा बळी जातोय. जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा समाजाचा नेता म्हणून निर्णय घेतला असेल तर या राज्यातील ओबीसींना विष द्या आणि मारून टाका, असा संताप राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला. राज्य सरकारने निर्णय घेताना इतरांच्या हिताचा विचार केला नाही, हे आमचं दुर्दैव आहे, अशी खंतही वडेट्टीवार यांनी व्यक्त केली. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढलेला आहे, त्यांचे भविष्यात परिणाम होणार आहेत. या अध्यादेशामुळे ओबीसी धास्तावला आहे. आमच्या हक्काचं संरक्षण होणार की नाही? सरकार मान तुटेपर्यंत का वाकला आहे, हा प्रश्न आहे. मराठा समाजाचा सर्वे करून अहवाल मागवला होता. शिंदे समितीचाही अहवाल आलेला नाही. कॅबिनेटपुढे हा निर्णय झाला नाही. मंत्रिमंडळाची परवानगी न घेता हा GR काढला. सत्ताधाऱ्यांनी एकमेकांवर कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला. श्रेयवादाच्या लढाईसाठी हे सर्व झालंय. ओबीसी कमजोर आहे म्हणून निर्णय घेतलाय का, असा सवाल राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
मंत्रिमंडळाची परवानगी न घेता हा जो काही GR काढला, हा GR सत्ताधाऱ्यांनी एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी काढला आणि श्रेयवादाची लढाई यामध्ये मला दिसून येत आहे. हा श्रेयवाद एकाच समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी हा श्रेयवाद होतो आहे किंवा श्रेयवादाची लढाई लढली जात आहे का, हा खरा प्रश्न येतो. खरं तर मुख्यमंत्री यांनी शपथेची पूर्तता करण्यासाठी समस्त ओबीसी समाजाला पायाखाली तुडवण्याचा निर्णय घेतला का, त्याला खड्ड्यात पुरण्याचा निर्णय घेतला का, किंवा ओबीसी यांना कमकुवत आहे, कमजोर आहे, लढू शकत नाही, एकत्र नाही, त्यामुळे यांना काही केलं, कसंही यांना वागवलं, यांच्या हक्काचं काढून घेतलं तरी हे काही करू शकणार नाही, अशी भावना मुख्यमंत्र्यांची झाली असेल. म्हणून मला वाटतं की कॅबिनेटचा निर्णय न होता हा निर्णय त्यांनी घेतला. हे निर्णय घेत असताना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सगळे सोयरे हा शब्द त्या ठिकाणी वापरला. सगळे सोयरे वापरल्यामुळे कास्ट आणि व्हॅलिडिटी काढणं, ज्या व्हॅलिडिटीसाठी अटी होत्या जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी, त्या शिथिल केल्यामुळे आता या कॅटेगरीच्या लोकांमध्ये, त्यामध्ये SC असेल, ST असेल किंवा OBC असेल, कोणालाही सहज शिरकाव करता येईल अशा प्रकारची व्यवस्था या अधिसूचनेमध्ये आहे. सहज तो कास्ट सर्टिफिकेट मिळवू शकेल, सहज कोणी व्हॅलिडिटी मिळवू शकेल आणि सहजपणे कुठल्याही कॅटेगरीमध्ये प्रवेश करू शकेल. याचाच अर्थ असा की या कॅटेगरीच्या लोकांच्या हक्काचं आरक्षण हे संपवण्याचा पहिली सुपारी किंवा पहिलं पाऊल शिंदे सरकारनी किंवा eknathshinde मुख्यमंत्र्यांनी टाकलेला आहे. आणि म्हणूनच जर उद्या हे सगळे सोयरे आणि दिलेले किंवा सापडलेल्या नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांना देण्यात त्यांचा समावेश, यातून साधारणतः 1.75 ते 2 कोटी लोकांना ओबीसीच्या आरक्षणामध्ये फायदा देण्याचा निर्णय या GR मध्ये झालेला आहे. आज हे जर 2 कोटी लोकांचा समावेश होत असेल तर मला वाटतं कॅटेगरीच्या SC, ST आणि OBC आणि OBC मध्ये नव्याने आलेली हे यांची संख्या साधारणतः 90% जाईल. आता 90% लोकांना 50% आरक्षणामध्ये ठेवायचं आणि ओबीसीला विजयंतीला घेऊन जे 27% आरक्षण आहे त्यामध्ये हे 1.75 कोटी लोकांचा समावेश करायचा आणि त्यांना आरक्षणाची सोय करून द्यायची, हेच मुळात ओबीसीचं सर्वस्व हक्क, संविधानिक हक्क हिरावणारा हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी भूमिका वारंवार मुख्यमंत्र्यांनी मांडली की आम्ही ओबीसीतून आरक्षण देणार नाही, ओबीसीच्या वाट्याचं काढून घेणार नाही, जी भूमिका उपमुख्यमंत्र्यांनी मांडली त्याच भूमिकेची भूमिका ती बदलली, त्या भूमिकेवर ते ठाम राहिले नाहीत आणि ओबीसीच्याच वाट्यातून हे सर्व समावेशक भूमिका किंवा सामावून घेण्याची भूमिका या सरकारने घेतलेली आहे.
एकीकडे या सगळ्या संदर्भात ही भूमिका घेत असताना यांचे वेगवेगळे वक्तव्य पुढे येत आहेत. एक तर नारायण राणेंची भूमिका घेतलेल्या सरकारविरोधी भूमिका आहे का, हे त्यांच्या वक्तव्यातून दिसत आहे. दुसरीकडे devendrafadnavisजी म्हणतायत की आम्ही वरिष्ठाकडे या भूमिकेच्या संदर्भात चर्चा करू, म्हणजे काय? त्यांची भूमिका जर वरिष्ठाकडे चर्चा करण्याची असेल म्हणजे हा अध्यादेश काढला त्यांना त्यांचा विरोध आहे का? या सरकारचं शिंदे फडणवीसांचं एकमत आहे काय की नाही आहे, हेही कळायला मार्ग नाही. म्हणजे वेगवेगळ्या भूमिकेतून जी भूमिका आता कॉन्ट्रोवर्शियल दिसते. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की मराठा समाजावरचे जे गुन्हे झालेत ते आम्ही विड्रॉ करू, आम्ही काढून घेऊ, तर उपमुख्यमंत्री म्हणतात की ते आम्हाला सरसकट काढता येणार नाही. म्हणजेच या सरकारमध्ये दोघांच्या अडेलतट्टू भूमिकेमुळे आणि दोघांच्या श्रेयवादामुळे आमच्या ओबीसीचा बळी जातो आहे हे आता मला दिसायला लागलंय. याला जबाबदार म्हणून सरकार आहे की शिंदे आहेत की कॅबिनेट आहे याचा खुलासा कुठेही होताना दिसत नाही. जर हे शिंदेनी मराठा समाजाचा नेता म्हणून मिरवण्यासाठी घेतलेला निर्णय असेल तर या राज्यातील ओबीसीला त्यांनी विष देऊन मारून टाकावं. प्रत्येकाला त्यांच्या हातात एक विषाचा प्याला द्या आणि तुम्ही मराठ्याचा नेता व्हा. या राज्यातील ओबीसीला संपवून टाका, त्याला अधिकारापासून दूर ठेवा, वंचित ठेवा आणि तुम्ही मराठ्याचा नेता व्हा. पुन्हाही सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तींना सर्व समाजाचं हित लक्षात घेऊन निर्णय घेण्याची अपेक्षा असते, परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं मागील काही दिवसामध्ये जी भूमिका मांडली गेली ती एका समाजाच्या हितासाठी मांडली गेली, मात्र इतरांच्या हिताचा विचार त्या ठिकाणी केला गेला नाही. हे या आमच्या समाजाचं दुर्दैव आहे असं मी मानतो. आमचं दुर्दैवच आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमुळे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.